Kagal मतदारसंघात दोन रुग्णालयं मंजूर झाली, पण इचलकरंजीच्या आयजीएम रुग्णालयात मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलेल्या नर्सिंग कॉलेजबाबत पालकमंत्र्यांनी काहीही भाष्य केलं नसल्याचा आरोप आमदार प्रकाश आवाडे यांनी केला होता. वस्तुतः पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर बिनबुडाचे आरोप करून आमदार प्रकाश आवाडे स्वतःचं अपयश झाकण्याचा प्रयत्न करतायत असा टोला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे इचलकरंजी जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी लगावला. इचलकरंजीमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात आमदार प्रकाश आवाडे यांनी पालकमंत्री मुश्रीफ यांच्यावर आरोप केले होते. त्याला राष्ट्रवादीचे विठ्ठल चोपडे यांनी उत्तर दिलं. मुळात नर्सिंग कॉलेज मंजूर करणं हे पालकमंत्र्यांचं काम नाही, तर सार्वजनिक आरोग्य विभागाचं काम आहे. जर इचलकरंजीत नर्सिंग कॉलेज मंजूर झालं असेल तर संबंधित खात्याच्या मंत्र्यांकडे आमदार आवाडे यांनी पाठपुरावा करण्याची जबाबदारी आहे. महायुतीच्या सरकारमध्ये असतानाही त्यांना काम करता येत नसेल आणि त्याचा दोष दुसऱ्याला देऊन आपलं अपयश झाकणं म्हणजे नाचता येईना अंगण वाकडे असा प्रकार असल्याची टीका चोपडे यांनी केली. संजय गांधी निराधार योजनेतून गोरगरिबांना अधिक सुविधा कशा मिळतील यावर भाष्य करण्याऐवजी आमदार प्रकाश आवाडे राजकीय टीकाटिप्पणी करण्यात मशगूल होते. एका तालुक्याचा पालकमंत्री अशी टीका करताना आमदार आवाडे यांना नामदार मुश्रीफ करत असलेल्या कामाचा विसर पडला आहे का, असा प्रश्नही चोपडे यांनी उपस्थित केला. स्वतःला यश येत नसेल तर आपलं अपयश झाकण्यासाठी पालकमंत्र्यांवर विनाकारण आरोप करणं थांबवावं असं विठ्ठल चोपडे यांनी सुनावलं.